भारत पाकिस्तान युद्ध होणार आहे आणि त्या युद्धाला कालच सुरुवात झाली आहे रात्री आणि आजपासून भारतामध्ये विविध शहरांमध्ये मिनी ड्रिल होणार आहे. युद्धजनक परिस्थितीमध्ये शिक्षण असणार आहे. मिनी ड्रिलमध्ये सायरन वाजवणार आहेत आणि सायरन वाजवल्यानंतर लाईटी जातील. लाईटी गेल्यानंतर घरात बसायचं आणि युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण देशाला कसं सहकार्य करू शकता याचं मार्गदर्शन आपल्याला भेटणार आहे. टीव्हीवर पण युद्धजनक परिस्थितीमध्ये मिनी ड्रिल जे आज भारतामध्ये होणार आहे त्याच्यामध्ये काय काय आपण दक्षता घेतले पाहिजे याचं मार्गदर्शन भेटणार आहे. आणि आता लवकरच पाकिस्तानवर आता भारताचा शेवटचा हल्ला होणार आहे आणि या हल्ल्यामध्ये पाकिस्तान नेस्तनाबूत होणार आहे जगाच्या नकाशावरून. कालच रात्री नरेंद्र मोदी यांच्या सरकारने पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरवर येणाऱ्या काळामध्ये आता भारत सरकार शांत बसणार नाही. पाकिस्तान के घर में घुसेंगे और पाकिस्तान को मारेंगे.